नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये bhumi रागिणीला म्हणत असते की हे बघा आत्या, हे सरंजामे वकील आहेत आणि आपल्या काकांची केस इथून पुढे ते बघणार आहेत, म्हणून तुम्ही प्लीज या सगळ्यावर सही करून घ्या आणि वाचून घ्या. तेव्हा रागिणी म्हणते की आता काय गं, तूच या घराची जबाबदारी घेतली आहे सगळी आणि वेदांगी पण जाताना तुझ्याशीच बोलून गेली होती ना. तेव्हा bhumi म्हणते की आत्या असं का बोलताय तुम्ही, वेदांगी तुमच्याशीही बोललीच ना जाताना. तेव्हा ती म्हणते की हो बोललीच आहे गं ती माझ्याशी, पण काय आता तू घरची जबाबदार व्यक्ती म्हणून तुझंच ऐकावं लागेल आम्हाला, असं ती बोलून दाखवते. तेव्हा bhumi म्हणते की आत्या असं काही नाही आहे, हवं तर तुम्ही यांच्याशी बोलून घेऊ शकता, हे खूप चांगले वकील आहेत आणि काकांची केस नक्कीच चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करतील. तेव्हा ती म्हणते की हो गं, आणि तसंही aakash बोललाय ना यांच्याशी, मग ठीक आहे. bhumi म्हणते की आत्या ठीक आहे, तुम्ही यांच्याशी बोला, सह्या वगैरे करा, मी जरा येते, 2 तासातच जाऊन येते, महत्त्वाचं काम आहे. आजीला ती म्हणते की आजी माझं सगळं काम आवरलंय, बाकीची कामं थोडीफार मनूला सांगितली आहेत. तेव्हा आजी म्हणते की जा गं, काळजी करू नकोस, तू आल्यापासून मी अगदी निर्धास्त आहे आणि मला कसलीही काळजी नाही आहे, त्याच्यामुळे तू अजिबात कसलीही चिंता करू नको, सगळं काही होईल व्यवस्थित. आणि bhumi निघून जाते आणि त्याच वेळेला रागिणी ही त्या सरंजाम वकिलांचा पेपर घेते आणि सह्या करायला लागते. त्यानंतर पौर्णिमा विचार करते की हे सगळं bhumi मला वाटतं काही शोधाशोध करत असेल आणि हे सगळं आता यांना सांगितलं पाहिजे की bhumi त्या कदमला भेटायला गेली आणि जर हे सगळं सत्य बाहेर निघालं ना, ही बाई तर अडकेलच, पण माझ्या नवऱ्याला पण घेऊन अडकवेल, म्हणूनच ह्यांना सगळं सांगितलं पाहिजे. aakash आता बाहेर उभा असतो. bhumi म्हणते की सॉरी aakash, मी जास्त उशीर तर नाही ना केला? तो म्हणतो की नाही नाही, अगं माझी पण गावाबाहेरच्या कॅफेत मीटिंग होती, ती लवकर आटोपली म्हणून तुला आलो भेटायला. तेव्हा ती म्हणते की अरे मी त्या कदमांना फोन करते पण कदम काय फोन उचलत नाही आहेत, खूप उशीर झाला, एव्हाना ते यायला हवे होते. तेव्हा दोघेजणही कदमची वाट बघत असतात. aakash म्हणतो की bhumi मला ना काहीतरी गडबड वाटते, इतका वेळ काय झालंय आणि कसं काय त्यांचा काही आवाज येत नाही किंवा फोन येत नाही. तेव्हा कदम हे खूप पळत असतात आणि त्यांच्या मागे गुंड लागलेले असतात. नंतर आता एके ठिकाणी थांबून कदम भूमीला फोन करू पाहतात, पण तितक्यातच गुंड येतात आणि त्याची कॉलर धरतात आणि पुन्हा तो त्यांना तिथून पळत जायला लागतात. आणि त्यानंतर आता भूमीला आई योगेश्वरीला हात जोडत म्हणते की आई योगेश्वरी प्लीज काहीतरी करू दे, कदम लवकर येऊ दे, काहीतरी होऊ दे आणि यांचा फोन बंद कसा काय येतोय मला कळत नाही. आणि bhumi आता देवीला हात जोडते आणि तितक्यातच भूमीची मेसेजची टून वाजते. तेव्हा तो म्हणतो की बघ काहीतरी मेसेज आलाय बहुतेक. तेव्हा bhumi message बघते आणि त्यात व्हॉइस नोट असतो. कदम म्हणतात की मॅडम माझ्या मागे काही गुंड लागले आहेत म्हणून मला त्यांना चकवा देऊन पळावे लागत आहे आणि तुम्हाला जो ऑफिसमधला माणूस हवा आहे पैसे देणारा, तो त्याचं नाव आहे अकाउंटंट शिंदे.
bhumi आणि aakash त्याच्या ऑफिसमध्ये धाड मारतात आणि म्हणतात की शिंदे. तेव्हा तो उठून उभा राहतो आणि म्हणतो की बोला ना aakash सर. तेव्हा aakash म्हणतो की मला आता तू त्या दिवशी 25 मेला ज्या बँकच्या स्टेटमेंट दिल्या गेल्या होत्या त्याचे मला कॉपी दाखव. त्याच वेळेला शिंदे कॉपी दाखवतो, मात्र ती कॉपी खोटी असते. तेव्हा aakash म्हणतो की ही कॉपी खोटी आहे, मला खरी कॉपी दाखव. शिंदे बघा हे सगळं मला लवकरच सांग, तुला महागात पडेल. तेव्हा bhumi म्हणते की तुम्ही हे सगळं कशाला करताय, उगीचच पोलिसांच्या वाऱ्या का करायच्यात तुम्हाला, त्यापेक्षा जे खरं काय आहे ते सांगून टाका ना. तेव्हा aakash त्याच्यावर चिडतो. आकाशला तो म्हणतो की साहेब या खऱ्याच कॉपी आहेत. मग aakash तिथे असलेली बशी घेतो आणि काचेची बशी फोडून तो शिंदेला विचारतो की खरं खरं सांगणार आहेस की नाही. त्याच वेळेला आता शिंदे खूपच घाबरतो. शिंदे म्हणतो की हो हो साहेब मी सांगतो, ह्या ज्या काही स्टेटमेंट आहेत ना या खोट्या आहेत आणि खऱ्या स्टेटमेंट मी तुम्हाला देतो. तो आकाशला खऱ्या स्टेटमेंट देतो आणि म्हणतो की साहेब मला माफ करा, मी हे सगळं काही केलेले नाही, मी तर फक्त हुकमाचा ताबेदार आहे. तेव्हा bhumi म्हणते की कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे सगळं केलंय सांगा. तेव्हा आता aakash पुन्हा त्यांची कॉलर धरतो आणि तो त्याचं नाव सांगणारच, तेवढ्यातच आता शिंदे कोसळून खाली पडतो आणि त्याच्या तोंडातून एक भरपूर फेस बाहेर येतो. आणि हे पाहून aakash आणि भूमीला तर प्रचंड धक्काच बसतो. अचानक त्याला पाहून भीती वाटू लागते. bhumi म्हणते की aakash जरा त्यांचे पल्स रेट चेक कर. तेव्हा aakash म्हणतो की नाही bhumi, he is dead. आता हे ऐकून त्यांना धक्काच बसतो आणि त्याच वेळेला रागिनी हे सगळं बघते आणि पटकन धावत धावत जाऊन खाली गाडीत बसते. आणि हे सगळं पाहून आता रागिनीला खूपच धक्का बसलेला असतो. ती खूप दमलेली असते. आता ती स्वतः पटापट पाणी पिऊन घेते आणि एक मोठा श्वास सोडते आणि म्हणते की झालं, फायनली माझा डाव यशस्वी झाला. तो शिंदे काही बोलण्याच्या आतच तो ढगात गेला आणि हे सगळं खरं तर माझंच प्लॅनिंग आहे, मी अगदी व्यवस्थित प्लॅनिंग केले. आता काय, कदमला फक्त शिंदेचं नाव हवं होतं आणि शिंदे आता ढगात गेला म्हटल्यावर आता आकाशला काहीच मिळणार नाही, पुरावे शोधणार नाही, शोधा पुरावे. मग आता रागिनीने दुसरं आणखी एक काम केलेलं असतं, ते म्हणजे खोटा पिऊन ऑफिसमध्ये बोलवलेला असतो आणि न्यू जॉईनी म्हणून शिंदेला चहा पाजायला तो देतो आणि त्यात विष असतं. आणि नंतर मग आता रागिनी घरी येते तर इथे सगळेजण आनंदामध्ये असतात. तेवढ्यातच aakash आणि bhumi येतात, त्यांचा चेहरा पडलेला असतो. आता आजी विचारते की aakash, bhumi काय झालं, तुम्ही असे का बघताय? तेव्हा aakash म्हणतो की आज आपल्या ऑफिसमध्ये खूप मोठी दुर्घटना घडली. तेव्हा aakash म्हणतो की आज शिंदे आहेत आपले अकाउंटंट, त्यांचा जीव गेला आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा aakash सांगत असतो की ते शिंदे आहेत, त्यांना या सगळ्याबद्दल सगळं काही माहीत होतं, राजा काकाच्या केसबद्दल, पण आता तेही नाही राहिलेत. बहुतेक हे सगळं त्यांना कोणीतरी मारलंय, पण आम्ही शोधही घेतलाय की त्यांना चहातून काही पाजण्यात आलंय का. खरं तर चहावाला पण सांगितलं की नवीन कोणतरी होतं आणि ऑफिसमधल्यापैकी कोणीही पिऊन नव्हता. मग हे सगळं काय झालं ना काहीच कळले नाही. त्याच वेळेला रागिनी मुद्दाम सगळं ऐकते आणि धावत धावत येऊन म्हणते की aakash, हे मी काय ऐकते, हे सगळं खरं आहे? आपल्या ऑफिसमध्ये इतकी मोठी गोष्ट घडली आणि कसं झालं हे सगळं? तेव्हा भूमीला भीती वाटते की आत्याला काहीतरी पुन्हा होईल. भूमीला उठल्यानंतर आत्या म्हणते की नाही, मला हे विश्वासच नाही बसत आहे, माझ्या नवऱ्याच्या जीवावर कोणीतरी उठलंय गं. आणि त्याच वेळेला ती चक्कर येण्याचं नाटक करू लागते. bhumi म्हणते की आत्या प्लीज तुम्ही खाली बसा आणि प्लीज टेन्शन करू नका. तेव्हा aakash म्हणतो की आत्या तू शांत हो, काही नाही होणार, आपण नक्कीच राजा काकाला सोडवू. तेव्हा ती म्हणते की नाही रे, पण हे सगळं कोण करत असेल? माझ्या नवऱ्याच्या जीवावर कोण उठलंय? इतके साधेभोळे आहेत ते, कोणाचंही कधी त्यांनी वाईट चिंतलं देखील नाही, पण त्यांच्या जीवावर कोण उठलंय ना खरंच देव जाणे. आता aakash म्हणतो की आत्या मला कळतंय तुझी अवस्था, पण प्लीज तू काळजी करू नकोस, आम्ही लवकरच त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू. तेव्हा आता रागिनी म्हणते की aakash, पण का होतंय हे सगळं? आणि ते बिचारे शिंदे पण गेले, त्यांनाही कोणीतरी मारलं असेल बहुतेक, त्याशिवाय असं कसं झालं? तेव्हा aakash म्हणतो की हो आत्या, त्यांनाही कोणीतरी जाणीवपूर्वक मारलेलं आहे, त्याला माहीत असेल कदाचित की आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू, म्हणूनच हे सगळं. तेव्हा रागिनीला बघूनच पौर्णिमा म्हणते की बापरे, काय भयानबाई आहे ही, हिनेच त्या माणसाला मारलं असणार आणि आवतर बघा कशी आणते. तेव्हा bhumi म्हणते की आत्या तुम्ही प्लीज शांत व्हा आणि काळजी करू नका. aakash म्हणतो की आत्या, जरी तो माणूस गेला असला तरीही बँक स्टेटमेंट जी खरी आहे ना ती आमच्या हातामध्ये आहे आणि म्हणूनच काळजी करू नका, त्याच्या आधाराने नक्कीच आपण काकाला सोडवू शकतो. आता रागिनी ही भूमीला मिठी मारत मनातच खूप रागात असते आणि भूमीला म्हणते की मला माहीत आहे हे सगळं तू खरंच खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलंस, सगळं व्यवस्थित करत आहेस. पण आता aakash म्हणतो की नक्की कोणी हे सगळं केलंय ना मला खरंच काही कळत नाही, त्या पिऊनला शोधलं पाहिजे. तेव्हा आता आजी म्हणते की बरं आता सगळं जाऊ द्या, नक्कीच राजा काका येतील, पण एक गोष्ट आहे ती म्हणजे bhumi तुला सांगायची होती, आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे विठुरायाची पालखी येणार आहे बरं. तेव्हा bhumi अगदी आश्चर्यचकित होते. रागिनी म्हणते की बस मी तुला सांगते. रागिनी म्हणते की अगं यावर्षीची पालखीची जी जबाबदारी आहे ना मी तुझ्यावर देणार आहे. गेले 25 वर्ष आपल्या दारात विठुरायाची पालखी येत असते आणि त्या पालखीचा सगळा मान हा आपल्या महाजनांना मिळतो बरं का. आणि अगदी पालखी येईपासून तिच्या स्वागतापर्यंत अगदी निरोपापर्यंत आपलं सगळं करायचं असतं. त्याच्या नैवेद्य, आरती, प्रसाद, स्वागत सगळं काही आपल्याला बघायचं आहे. आणि यावेळी तुझ्यावर ही जबाबदारी दिली आहे बरं का मी, आणि ही जबाबदारी तू अगदी व्यवस्थितपणे पार पाडायची आहेस बरं. तेव्हा bhumi म्हणते की हो आत्या, सगळं मी व्यवस्थित काळजीने करीन. तेव्हा aakash म्हणतो की वा, मला आता खूप भारी वाटतंय, माझ्या बायकोला यावर्षीची जबाबदारी मिळणार आहे. bhumi हसत असते आणि त्याच वेळेला aakash हे ऐकून खूपच आनंदात असतो.
आणि नंतर रागिनी म्हणते की बाळा सगळं तुला व्यवस्थित करायचं आहे, अगदी डोळ्यात तेल घालून सगळीकडे नीट लक्ष ठेवायचं आहे. आजी म्हणते की हो अगदी बरोबर बोलते हा bhumi रागिनी, कारण ना तुला माहिती आहे तुझी सासू आणि रागिनी जेव्हापासून पालखी येते ते शेवट होईपर्यंत अगदी व्यवस्थित दोघीजणी लक्ष घालून सगळं काम मनापासून पार पाडायच्या, व्यवस्थित पार पाडली आहे जबाबदारी त्यांनी. आता bhumi तुला हे सगळं व्यवस्थित करायचं आहे बरं, घरची सून आहेस तू, तर तुला या मोठ्या सुनेच्या अधिकाराने सगळे काही करायचे आहे. तेव्हा सगळ्याजणी खुश असतात, मात्र पौर्णिमाचा चेहरा जरा पडतो. ती म्हणते की जसं जबाबदारी आहे तशी आम्हालाही दिली पाहिजे ना, आम्हीही सुना आहोत ना. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की अगं तिला मदत करा हवं तर तुम्ही, आणि देवाचं कार्य आहे हा, इथे परीक्षा स्पर्धा बिर्दा काही नको, घरातल्या सुनांनी मिळून मिळून हे सगळं केलं तरी चालेल. तेव्हा आता आजी म्हणते की bhumi हे सगळं तू करशीलच, तुझ्या बरोबरीने या देखील जोडीला असतीलच. आणि काय गं पौर्णिमा तुला जर करायचंच असेल ना तर मग भूमीला मदत करा ना. तेव्हा मानसी म्हणते की हो हो मी पण ताईला मदत करणारच आहे, काहीच काळजी करायची नाही. तेव्हा aakash म्हणतो की हो सगळेजण असतील bhumi, काळजीचं काही कारण नाही. तेव्हा bhumi म्हणते की खरं तर आपल्यावर ही जबाबदारी देवानेच टाकलेली असते आणि विठुराया आपल्यावर जबाबदारी टाकतो आणि ती पूर्ण देखील करून घेतो. तेव्हा आजी म्हणते की हो अगदी योग्य आहे. आणि मुद्दामच पौर्णिमाने स्पर्धेचा विषय काढलेला असतो म्हणून आजीमध्ये चिडलेली असते. आजी म्हणते की आता आपल्याला हे जे देवाचं कार्य आहे ना ते अगदी व्यवस्थितपणे करावं लागेल. मानसी म्हणते की आजी डोंट वरी, मी पण आहे ताईच्या मदतीला, आम्ही सगळे मिळून सगळं कार्य पार पाडू. त्याच वेळेला आता पौर्णिमा म्हणते की हो मी पण ताईला मदत करेनच. तेव्हा आता लगेचच रागिनी म्हणते की बरं आता एक काम करा, आता सगळ्यांनी चला फ्रेश व्हा, हातपाय तोंड धुवा आणि जेवून घ्या. त्यानंतर aakash म्हणतो की हो आत्या तू अजिबात काळजी करू नको काकाच्या केसबद्दल, आम्ही ते सगळं बघत आहोत. तेव्हा रागिनी म्हणते की हो गं तुम्ही असल्यावर आम्हाला कसली चिंता आहे, सगळं व्यवस्थित होईल. आणि bhumi आणि मानसी पुढे निघून जातात. aakash म्हणतो की आत्या नीट राहा. तेव्हा ती म्हणते की aakash काळजी करू नकोस रे, आहे मी ठीक. आणि पौर्णिमा पण निघून जात असते. त्याच वेळेला रागिनी आवाज देत म्हणते की ए जिरा गोळी इकडे ये, तुला जबाबदारी हवी आहेत का, कामं हवी आहेत का, थांब माझं एक काम सांगते तुला, असं म्हणून ती आता तिच्याकडे बघत असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की bhumi आता गिरीधर बुवांना फोन करून म्हणते की तुम्ही जे काही साहित्य वगैरे मागवलेलं आहे ना ते सगळं साहित्य प्लीज मला सांगाल का, म्हणजे तसं काय ना मी ते सगळं व्यवस्थित तयार करून ठेवेन, नीट तयारी करेन. त्याच वेळेला आता पौर्णिमा ही भूमीच्या फोनला घेते आणि काहीतरी करत असते. त्याच वेळेला भूमीला संशय येतो म्हणून ती तिच्याकडे बघतच राहते. त्यानंतर aakash आणि bhumi नेहमीप्रमाणे देवी योगेश्वरीला हार चढवतात. त्याच वेळेला देवीला लावलेला जो हार असतो तो खाली पडतो आणि तो पडल्यावर aakash आणि bhumi यांना धक्का बसतो. bhumi म्हणते की aakash नेमकं काय झालं असेल, हा कुठला तरी अशुभ संकेत नाही ना, असं म्हटल्यावर आता आकाशलाही भीती वाटते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.